ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून आज आपण नवी मुंबई महापालिकेचा मोबाईल ॲप लॉन्च केलेला आहे. त्याचं नाम किंवा ॲप जे म्हणतो N M M C E Connect, I repeat N M M C E Connect हे आहे. हा ॲप अँड्रॉइड आणि आयओएस या दोन्ही प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल आहे. आपण ॲप स्टोअरमधून किंवा गुगल ॲप स्टोअरमधून डाउनलोड करायचा. हा ॲप डाउनलोड केल्यानंतर फर्स्ट टाईम आपल्याला एक वेळेस याचं रजिस्ट्रेशन जे आपल्याला ॲप्लिकेशन विचारलं जाईल, नाव, ईमेल आणि त्याचा पासवर्ड, हा एक वेळेस अपलोड केला, रजिस्टर केलं की त्यानंतर त्याच्यावरती अवेलेबल असलेल्या सर्व्हिसेस आपल्याला वापरता येऊ शकतील. आजच्या डेटला अँड्रॉइड ॲप जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती e grievance module, property tax payment आणि वॉटर टॅक्स पेमेंट या सुविधा उपलब्ध आहेत. या सर्व सुविधा सिक्युअर आहेत. टियर थ्री लेवलची सिक्युरिटी आपण याच्यामध्ये दिलेली आहे, म्हणून नागरिकांना याच्याबद्दल कोणतीही शंका असण्याचं कारण नाही. त्याचबरोबर आयओएसच्या प्लॅटफॉर्मवरती हा N M M C E Connect app download होतो. यामध्ये आजच्या डेटला ई ग्रीव्हन्स मॉड्यूल अवेलेबल आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये बाकीचे दोन्ही मॉड्यूल म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स आणि वॉटर टॅक्स हे अवेलेबल होतील. पुढील काही दिवसामध्ये ज्या आपल्या तेवीस सर्व्हिसेस आता ऑनलाईन झालेल्या आहेत त्या सर्व सुविधासुद्धा ह्या ॲपवरती अवेलेबल होतील. माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून नागरिकांना ही विनंती आहे, आवाहन आहे की आपल्याला कोणत्याही प्रकारच्या सेवा उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून हा ॲपचा उपयोग करून घ्या, जेणेकरून आपल्याला लॅपटॉपवरती किंवा डेस्कटॉपवरती किंवा कार्यालयात जाण्या जाण्याची गरज भासणार नाही आणि या सर्व सुविधा आपल्या फिंगर टिप्समध्ये फिंगर टिप्समध्ये अवेलेबल आहेत. इन्क्लुडिंग पेमेंट गेटवे आहेत, इन्क्लुडिंग बाकीच्या सर्व्हिसेस आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या आपल्याला करता येतील, जेणेकरून ease of doing business, hassle free services नागरिकांना देण्याच्या माध्यमातून हे मोठं पाऊल आपण उचललेलं आहे. हे हे सर्व करत असताना आतापर्यंत दोन महिन्याचा अनुभव असा आलेला आहे की ज्या तेवीस सर्व्हिसेस आपण ऑनलाईन केलेल्या आहेत त्याच्यामध्ये बहुतांश ॲप्लिकेशन करताना एकतर इन्कम्प्लीट ॲप्लिकेशन केले जातात, पूर्ण माहिती भरली जात नाही किंवा त्याबरोबर देण्यात येणाऱ्या ज्या डॉक्युमेंट आहेत त्या पूर्णपणे अपलोड केल्या जात नाहीत. म्हणून आपण ह्या ई सेवांचा उपयोग करायचा असताना ते फॉर्म पूर्णपणे भरले जातील आणि त्याच्यात आवश्यक असलेल्या डॉक्युमेंट त्या योग्य प्रकारे अटॅच केल्या जातील याची काळजी घ्यावी. याच्याबद्दल काही शंका असेल तर वेबसाईटवर आम्ही प्रत्येक याचं गायडन्स करण्यासाठी बुकलेट तिथं अपलोड केलेलं आहे, एफ ए क्यूज आपण अपलोड केलेले आहेत. त्याच्यामुळे त्याचा वापर करून या सर्व्हिसेसचा उपयोग नागरिकांनी करावा अशी माझी सर्वांना विनंती आहे, जेणेकरून मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध होतील पेमेंट गेटवे सहित. आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या काही ग्रीव्हन्सेस महानगरपालिकेच्या बाबतीत असेल त्यासुद्धा आपण अपलोड करू शकणार आहात. त्याचा फायदा असा होईल की आपल्याला फेसलेस सर्व्हिसेस आपल्यापर्यंत पोहोचतील, पुन्हा अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला किंवा कार्यालयात जाऊन सर्व्हिसेस मागण्याची आपल्याला गरज पडणार नाही.